मित्रांनो, ओमनीवाले पुन्हा एकदा आलेले आहेत. किती पाचवा का चौथा राऊंड? पाचवा राऊंड. पाचव्यांदा त्यांनी कस्टमर आणलेले आहे, म्हणजे त्यांची गाडी आहे, त्यांना भाडं वगैरे होऊन जातं. आणि हे दादा आपल्याकडे दुसऱ्यांदा आले, पहिल्यांदा देखील ते घेऊन गेले होते, तर दुसऱ्यांदा पुन्हा आले. तर मित्रांनो, त्यांना भाव रेट सगळा माहिती होता, म्हणून त्यांनी दोनच शब्दामध्ये व्यवहार केला एकदम.
का बरं आले? त्यांना माहिती ना माल चांगला निघाला म्हणून ते आले आपल्याकडे.
बाबा, आता काय भाव घेतलं तुम्ही?
19.
19 परवान घेतलं. तर तुमचं गाव सांगा.
येवती, सोलापूर जिल्हा, तालुका मोहोळ.
तालुका मोहोळ. बाबा, तुमचं नाव? अच्छा, तुम्ही किती घेतलं याच्यातनं?
एक एक ठिकाणी.
तिघांनी एक एक. अजून एक कोण कोण आहे मग?
पार्टनर आहेत आपण.
पार्टनर आहे. अच्छा, मित्रांनो बघा, एक एक शेळ्या तिघांनी घेतले.
भाऊ, ते माझ्याकडे तिसऱ्यांदा आलेले आहेत, पण त्यांना विचारा माल आजारी का उजारी का, दुधाला कशी कमी निघाली का अजूनपर्यंत.
हां,
का बरं आले ते?
म्हणून तुमच्याकडे आलं ना ते आता. हो
त्यांच्या गण दोन तीन व्यापाऱ्यांकडे गेले, त्यांना पोहोचवलं म्हणून ते आपल्याकडे येत आहेत.
हो हो, अच्छा, हे बघा मित्रांनो,
क्वालिटीचा पैसा असतो आपला.
गाडी उतरली सकाळी समोर गाडी उतरली.
हा.
हे ओमनी. चालतं, ठीक आहे. मित्रांनो, आता हे 3 3 6 7 8 शेळ्या घेतलेल्या आहेत. भाऊ, कुठलं तुम्ही? कुठलं गाव?
कोल्हापूर कागल कागल.
कागल, कोल्हापूर. काय नाव?
संतोष बॅकुडे.
संतोष व्यातुडे. अच्छा, किती शेळ्या घेतल्या तुम्ही आता? 8 घेतल्या. अच्छा, तर तुम्ही एका जणाच्या एका दोन जणाच्या? दोन जणाच्या. काय भावाने घेतल्या?
17.5, 17,500, 17,500.
17.5, 17,500 ना? 17.5. आणि
7 शेळ्या गाभण आहे, एक शेळी जनलेली.
7 शेळ्या का बने, एक शेळी जनलेली, एकीला एक पिल्लू आहे. सगळ्या पाठी घेतल्या पहिल्या त्याच्या. मित्रांनो, सगळ्या पहिल्या होत्या त्या पाठी या.
पहिला दुसऱ्या वेताच्या पाठी.
ठीक आहे. मित्रांनो, आता बघा 50 शेळींच्या दोघी धावणीत, इकडे पण आणि इकडे पण, आणि मध्ये 3 बोकड आहेत. जसं तुम्हाला या 50 म्हणजे 65 शेळ्या टोटल, बाकी बांधता आलेल्या नाही आहेत. तर यांच्यापैकी तुम्ही जर 20 शेळ्या कोणत्याही घेताय, दाम लागेल 18, 18.5चा दाम लागेल, लक्षात ठेवायचं. याच्यापेक्षा 1 रुपया कमी होणार नाही का? होईल?
नाही नाही, 18, 18.5 बस याच्या रेंज मध्ये धरून त्याला विषय
होईल ना? 18, 18.5 होईल का? अच्छा, आणि बोकड फ्री
आणि बोकड पण पुरे कवे आहे, दोन दात चार दात
त्याच्यावर
आहे
बोकड आहे.
फ्री बोकड.
याच्यावर, फ्री आहे बोकड.
हो,
ओके, मला बोकडाच्या अगोदर दात बघू द्या.
दात बघून घ्या.
मित्रांनो, हे बघा, हा 4 करतोय. हे बघा, शेवटचा हा दुधाचा दात आहे. हे पहिले हे 2 आणि हे 2 4, इकडचा करतोय आताशी एक पल्ला इकडचा. ठीक आहे, म्हणजे 4 दात.
हे बच्चाच आहे आका, दोन दात बच्चा आहे.
हे बघ, हे फक्त 2 दात आहे मित्रांनो. बघा आता हे 2 दात आहे, बाकी दुधाची. ओके, इकडे
हे बघा आमचं ए बेकार बोकड हे हो.
बघ उसका उसका.
ते ना
हे बघा मित्रांनो, 4 दात आहे फक्त आपण. हा, फक्त 4 दात आहे, 4 दात 2 दात अशी तिघी बोकड.
सरदात कम्प्लीट. हो, हाईट बघा तिची, हाईट हाईट बघा,
हा, आता हाईट बघू देत. हा, असे पुढून फिरवा 2 मिनटं, एक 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 फिरवा. हे बघा मित्रांनो, हा बोकड आहे 2 दात, हा करतोय 6 दात, हा, आणि इकडचा आहे 4 दात.
पाहून घ्या.
त्याला फिरवा तिकडून.
हे बघा बोकड लांब केवढं, उंच केवढं बघा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, तर कुठलाही तीनमधून कुठलाही बोकड तुम्हाला फ्री भेटेल.
कोणता बी द्यायचा आपल्याला.
आणि 65 मधून तुम्ही कोणतेही 20 शेळ्या घ्या, तुम्हाला ज्या पटल्या त्या. हां, चालतंय, ठीक आहे.
इधर ही जाने दो ना अंदर.
लाडू भाऊ काय?
आकाश भाऊ, कोल्हापूरच्या पहिला आम्हाला घ्या.
हो भाऊ, तुम्हाला बोलले का?
तुमच्या इकडे आम्ही ऐकून आले.
तुमचा व्हिडिओ बघूनच आलोय आम्ही.
अच्छा, या.
हो, तरी कालच्या उपाशी आहेत बघा.
हे माप
गाभण.
गावन या, बरोबर.
पाटी.
पाठी पे.
पहा का दादा,
दावला लागला बांधा.
शेळ्या सोडू नका, पकडून घ्यायला लागला.
पापाट पाटी डायरेक्ट दुसऱ्या तिसऱ्या जसं वस्कर शैली.
नाही का?
क्वालिटी पहा फक्त क्वालिटी. बाल कमी दिल ना.
हां,
बघा शी पाट बघा पाट.
उपाशी 2 दिवसापासून ना.
उपाशी आहे तरी त्यात तरलेले नाहीत.
काय बघ, कुठे आहे तुम्ही?
इकडे ना, तिकडून हे बघा, हे बघा,
हा.
वस्तू घे इथं.
हे बघा,
पाट ताकद बघा, ताकद ताकद बघा, क्वालिटी.
ताकद आहे यामध्ये भाऊ. 2 मिनिट.
बांधून गेला का?
हे बघा
एका जाऊन येईल नाही का रे?
शेळी बघा मित्रांनो.
धावून दोन्ही ना तिकडे धावून अजून.
घ्या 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 या पाठी बघा, एक नंबर.
बच्चे मध्ये मोकळा राहते का डायरेक्ट?
हे बघा दादा, तोलावरच्या आहे.
हो,
खाली दाबलं काही विषय नाही.
हे बघा अजून.
हो ना, बकरी बसली.
तर पण झालं.
बच्चा पिऊन झालं तिला. ती चाललंय बच्चा. हा, बच्चा बोकड्या.
हिचं आहे का ग? ते बच्चा खाली फेकून दे आकाश सागर, ते बकरीचं आहे ते.
घ्या तिला, घ्या घ्या ना, ते माप आहे मित्रांनो.
आका दादा, पहिल्या होता.
पाठ बघा, पहिल्या वेताची पाठ आहे, पण काल बघू द्या.
ए बच्चा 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 साइड में कर दो.
हे बघा, पहिल्या वेताची फक्त, पहिल्यांदा लावते.
पहिल्या वेताची,
माप बघा केवढं आहे.
पहिल्या वेताची ये पण
हे बघा, हे
दात पण बघायची.
ही घ्या, ही घ्या, ही घ्या. संदीप भाऊ घ्या हिला.
हे माप बघा,
पाणी सोयने कवराला
हे बघा माप. मयूर कुठे? मयूर
ते परवा मयूर पुढे घ्या.
बरोबर माझ्या कुठं आहे?
बा
मग हा का दादा
घ्या, दिला घ्या ना, आणा ना, आणा सागर दिला. चढाव शेट वरती, वर चढा.
वर चढू का?
तर हे बघा मित्रांनो माप, हे बघा.
मोठ्या ना
हात लावा करून, हात लावा.
पाटरोज आहे.
ल्या मयूर हात लावा.
पण पाटरोज आहे.
हे बघा लांबा शिडीमध्ये.
लांब्या कानाची
बाबा असेल ना थोडं.
बघा इथे पहिल्या हाताची पाट. ही पण जरा ही वाईट कानावाली
हो बाबा थोडं असून जाऊ माझ्या बाबा.
पाठ बघा ना कासावर. ही सुद्धा पाठ चांगली. थोडं जरा दिला पकडा दिला या.
पहिल्या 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 होताची
हो ही बघा तुम्ही पुढची शेळी.
बाबा अशी थोडी मागून ना, मला शेड दाखवून ना.
तमक आहे दिला तमक
अरे धीरे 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 उभं तुला उभं.
दिला जास्त नाही.
बघू द्या, बघू
थांब मयूर धरील.
बघा पाठ आता दादा
चमक पापाची
कमा बघा यार.
द्या. बापरे बाबा काय झडप मारे बाबा.
होते पाठ का दावा का
व्याल्या संध्या काय व्याल्या काही
हो
पहिल्याच जाताची नाही.
व्याल्या काय
बच्चे दिला, एक बच्चे दिला.
हे बघा.
व्यालेली ती एक बच्चे असेल त्याला.
हा बच्चे दिला.
हे बंद ती संध्या बघूया
बघा पाठ.
कापड बाजीचा.
तुम्हाला किती घ्यायचं?
बघा पाठ ताकद पाहिजे पाठ.
आता हे बाई एवढं 2-4 दिवस घेणार.
मित्रांनो, अंगावरती बघा शेड्या, तुम्ही ताकद बघा, ताकद आहे शेडींवरती, वाटत नाही चालू गाडी उतर द्यायची.
बघा, गरीबाची म्हैस.
हे
कच्च्या पट्ट्यामध्ये पाठी.
अबे ही बघ.
ती पकडा येईल का नाही?
वाती वाती पहिले.
घ्या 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 मयूर, बकरा दाखव.
गाभण आहे, गाभण आहे, गाभण आहे.
घ्या पाट.
सगळ्या तोलीवरच्या बकऱ्या 4 महिने, 4.5 महिने. आता ही पाटाची बी.
हा बोकड आहे का बकरी आहे? पण बकरी आहे.
बकरी आहे ती.
बघा ही शही
शहराच्या बोकड सारखा नाही.
बोकुडचा बाप आहे तो.
<laughs> हे पण बघा,
लाल कलर मध्ये.
लालवाली.
लाल वाले, हे लाल का?
पहिल्या दाबेची पाठ आका दादा.
तुम्ही बांधा, एक साईडला बांधा बा.
मला कोण
बघा पाट
दोन दात पालो आका दादा.
पकडा तिला, जाऊ द्या बांधा.
दोन दहा ते
हो माऊली, बांधा. या घ्या ना, या मोठ्या मोठ्या शेळ्या बी घ्या. हे घे. हे बघा, खाली पायाचं
सोमवार पण भरणं चालू आहे.
बघा माप केवढे.
हे 2 दिवस भरल्यानंतर यात बोक होणार आहे.
हो, वांगे 10 वर्ष भरला होता का आपण?
आराम घातल्यानंतर ते पाड घ्या.
काय
व्याल्या काही
तिला 2 पिल्ले तिला, दोन आहे तिला.
गाभणी पहिल्या जाप्याची पाठी बघा.
घेते संध्या घेऊ घेऊ तर धरून घे, घे खाली.
धीरे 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 पाय लागले.
ए अभि धर. नेता नंतर बघूया जा.
वेलेली बघा.
बिलकुल पैदाशी.
जाय नाही ग. माग माग पौरल.
किती होता मयूर शेड्या गाडीत आज?
पूर्ण 71 होत्या बोकड धरून.
पूर्ण 71 आहे का?
हो,
बोकड धरून गाबणं.
गाबणे पूर्ण फक्त दोन शेळ्या जनलेल्या आहे, बाकी 68 शेळ्या पूर्ण गाभी गाभण.
अच्छा, गाबणं.
हॅलो.
तर मित्रांनो, आता दावणी बांधणं चालू आहे. तिकडे एक दावण बांधलेली आहे, तिकडे ते दुसरे बांधताय.
पूर्ण म्हणजे जवान पाठी आणलेले आहेत, मोठा माप आणलंच नाही.
जेवण पाट्या. अच्छा.
दुसरं तिसरं दुसरं तिसरं फक्त.
अच्छा.
क्वालिटी पाहा तुम्ही, शिंगडी छोटी.
बरोबर.
हम्म
अजून चालू उतरली आहे.
हम्म.
मित्रांनो बघा, सरायण वगैरे कशी चालू आहे आणि चारणारा माणूस बिलकुल लक्ष नाही आहे, मोबाईलमध्ये बोटं करतोय तो बघा तो. हे बघा, बोरीच्या झाडी संपलं.
ते बघा तिकडे त्या कोपऱ्याला एक माणूस, या कोपऱ्याला एक माणूस, तिकडे एक, इकडे बघा, हे बघा इकडे इकडे पण एक बसलेले आहे.
इकडे या कोपऱ्याला एक माणूस आहे, त्या कोपऱ्याला एक माणूस आहे, या कोपऱ्याला एक माणूस आहे, इकडे पण एक बसलेला आहे.
हो,
मध्ये सरताय म्हणजे साईडला तिकडे ते.
दादा.
हो
आपोआप शांत जाती सरणारी.
मित्रांनो, चालू आता गाडीच्या बकऱ्या आहेत, थोडा थकव्यामध्ये बकऱ्या आहेत,
तिला काही आणू का भाऊ?
बाटली आण बाटली.
पण सरायला जर तुमच्याकडे सरानाशी असली ना तर मग टेन्शन नाही.
किती भरेला जाऊ
हे बघा
काय माहित, दोष असले माहित. एक खतरनाक बाय.
मित्रांनो, आता कुठं थोड्या शेळ्या सरलेल्या आहेत, तर बघा सरल्यानंतर क्वालिटी बघा तुम्ही शेळींची. आता सकाळी जेव्हा गाडी उतरली त्यावेळेस आणि आत्ताच्या वेळेस हे बघा क्वालिटी वगैरे.
देणे गेले रे आपले घेतले पकडा.
हो.
हो बरोबर.
हां, असं इशारे टाकशी का आधी मस्त, आता मस्त कॅमेरा ॲक्शन रोल करतोस म्हणा.
आम्ही टाकू टाका. जरा पेन टाका की खाऊ द्या पेंटिंगला.
मित्रांनो, सारखी पेंट रोज खाऊ घालावं लागते, त्याचसोबत वरून थोडं गव्हाचं पीठ टाकावं लागतं.
रोज संध्याकाळी दोन दोन खडे बी खाल्ले बर का आकाश भाऊ, दोन दोन खडे बी खाल्ले तरी ते पाणी पितात.
हा ना, बरं.
हो, खावडा लागतं त्यांना रोज.
हे बघा, इकडे पण आहे, इकडे पण आहे आणि तिकडे पण आहे.
तिकडे पसरा.
4 खाटे टाकल्या आहेत.
हसन लागत गोडवा लली देखू चांदी.
मित्रांनो, शेळ्या थोड्या थकव्यामध्ये आहेत म्हणून थोडं कमी खातील आज, पण दोन एक रोज आराम झाला का दोन एक दिवस मग खायला चांगलं लागतील. हे बघा
2 मिनिटं.
कोंड बघा, इकडे खिल्लार, गावरान खिल्लार, इकडे म्हैसूर गाई, मयूर, सगळं जे वाड्यामध्ये.
ते बकरी गेली मयूर.
म्हणजे अशी बेइज्जती करशील का तुमच्यावाली करायची?
<laughs> अरे वाड्यामध्ये सगळं म्हणतोय, बकऱ्या आहेत, म्हैसूर खोंड आहे, मयूर बी म्हटलं सोबत. मयूरचा मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो, मयूर भाऊ सोबत कॉन्टॅक्ट करा.
आहे की कुठं चालली एवढं सोडून
शेळींना काय खाऊ घालावं, कसं शेळी पालन करावं, संपूर्ण माहिती भेटेल तुम्हाला.
ते ते पकडून
तरी माहिती मिळेल भाऊ आपल्याकडे.
बरोबर. दूध काढणार तुम्ही आज?
हा दूध नाही ना, पिल्ल्याच आहेत ना, 5-6 शेळ्या जनलेल्या आहे माझ्याकडे फक्त.
दूध काढणार आहेत का? नाही का? पिल्ले फक्त का?
हो, बाकी पूर्ण गाभणे आहेत.
अच्छा, सगळ्या काम नाही.
हो, 8 दिवसात 15 दिवसात देणार शेळ्या.
अच्छा, ती बाल्टी पाहिजे म्हटलं का दूध वगैरे काढताय?
हो, माझ्याकडे फक्त 2-3 शेळ्या जनलेल्या आहेत, तिघांना 2-2 पिल्ले आहेत.
अच्छा, दोन दोन पिल्ले आहेत का?
हो, हे बी काल एक जनली, एक गाडीत जनलेली आणि एक तिकडून जन्म आलेली,
अच्छा,
80 शेळीमधून 77 शेळी गाभण आहे, 3च शेळी धरलेली.
हां, अच्छा.
हा.
बाकी पूर्ण गाभण.
मित्रांनो, डीपी वगैरे थोडं खाल्ल्या गेलेल्या आहेत, तरी तुम्हाला दावण वगैरे बांधून दाखवेल. जी क्वालिटी आहे तुम्हाला अशी बघायला भेटते है ना. त्याच्यानंतर तुम्हाला
सर्व दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या ह्याच्यात.
आता दुसऱ्या तिसऱ्या होत्या सगळ्या नाही का?
हो, जास्त मोठी शेळी आणलेली आहे मी. हो, मोठी शेळीचा विषय काय असतो आका दादा, का बरं आता हे गरमटपणा आहे त्याच्याने मग ती दम धरत नाही ती चालायला त्याला.
हां हां, अच्छा,
आणि गाडीत कधी आली ना ती गाडी एक तर पहिलेच पॅक असते, तर मग घरी जाणून मग ती ना एकदम अशी होऊन जाते, पतली सारखी होऊन जाते.
हां, अच्छा, बरं,
तसं येईल आता येईल टेन्शन नाही, पहिल्या दुसऱ्या पार्टीला टेन्शन नसतं, म्हणजे महिन्याचे कच्चे असले ना तर दम मारू शकते ती.
ओके. हां, आता ही पट्टी बांधलेली आहे. अगोदर चेहरा पट्टी, शिंगडी वगैरे बघा तुम्ही पुढून. या सगळ्या गाबणी शेळ्या बांधलेल्या आहेत, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या बांधलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे देखील एक परत दावण बांधतोय तुम्हाला. आता अगोदर ही संपूर्ण दावण दाखवतो, पूर्ण क्वालिटी तुम्हाला सोडून दाखवतो. विजू भाऊ, आता या किती शेळ्या आपल्याकडे टोटल?
हा बोला दादा. हे माझ्याकडे पूर्ण 65 आहेत.
65 आता.
हो,
बरोबर. तर चला आपण मागून काशी वगैरे बघू.
हे पूर्ण म्हणजे बघा हे लांब कानी, त्यांचे कान चिरले जात नाही, यांची जेव्हा मागणी जास्त असती, पण हे कमी येतं आपल्याकडं.
हां, हो हो, अच्छा, 5 आलेले आहेत.
तरी या गाडीत 5 आलेले आहेत. बघा कान पाहून घ्या, कान चिरलेला नसतं.
हो हो, ही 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 तिघी,
हे बघा, हे दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या पाठीत.
इकडे चौथी आहे, तिकडे पाचवी आहे.
हे बघा, ही बघा हिचा कान बघितला, परदीचा कान बघा,
हो हो, ती तिचा.
दुधाला चांगले असतात हे.
हो,
हे बघा कान, म्हणजे कान चिरल्या जात नाही.
बरोबर. अच्छा, चला मागून दाखवा आता.
पण
हे बघा मित्रांनो, गाभणची महिना घे.
तरी महिना गिनी. हो, जा मला जाण्याच टायमात 1200 लागेल, चालता येणार नाही तिला.
चाल, बरं, इकडं
ही गाभण.
हे पण गाभण.
हो, महिना गिनी.
ठीक आहे, इकडं पण
ही 15 दिवस घेईन.
ही 15 दिवस गेली.
हो, काच नरम.
हो, इकडं ही पण बघा 2 मिनिटं.
ही 15 दिवस घेईन, 8 दिवस 15 दिवस.
बरं,
बघा लांब थानेनी छोटे छोटे थाने, कुठं काट्यामध्ये गेले काही अडचण नाही, मोकळे विचारलं काही अडचण नाही.
छोटे छोटे सड. बरोबर.
हे बघा ही पाटाची आत्ताची पहिल्यांदा पाट आहे, लागलेली आहे, गाभण आहे.
हे बघा मित्रांनो, इथं पाटच आहे, ही पहिल्यांदा लागते. हो, पहिल्यांदा लागते, बरोबर.
हो
आता मित्रांनो हिची शिंगडी बघा, ही लेट लागलेली, खूप लेट लावली त्यांनी. हे इकडे
गाभण म्हणजे जास्ती लंबे थाने नाही, छोटे छोटे थाने असतात, पोटीला ओवा लागतं ना, आणि दूध भरपूर देतात हे बारीक.
हे बघा, हिची सड बघा. हो, जास्त लंब असल्याने चालता येत. हो मित्रांनो, शिडी घेताना बघा, हा जो गड्डा आहे ना, हाडाला पोटीला चिपकला पाहिजे.
हां हो हो,
अजून बघा एवढी लागायची. हा, एक सड 3 इंचपेक्षा जास्त नसायला पाहिजे, कारण की
हिला येत सडनला काट्यांचा भीत नसती, कुठं जायला अडचण नसतं, काही टेन्शन नसतं हिला बारीक.
बरोबर बरोबर. आता हा गड्डा बघा खूप लागायची, अजून लय ढिल्ली ती, तोला ते चालता येणार नाही.
हो हो,
इकडे बघा, ही पण सेम.
आता बघा ही, हे बघा नरम काच डायरेक्ट गाभण, 8 दिवस घेईन.
हो बरोबर. हो बरोबर, जोड आली ती. इकडे
ही बघा ही 15 दिवस घेईन.
हे पण, हे 15 दिवस बघा.
हो,
इकडे
ही 8-15 दिवस घेईन.
इथं चालू वाटतं,
हां नाही गाभण आहे ती.
गाभण आहे ना.
हो बघा
हो बरोबर.
पूर्ण गाभणीत. हे बघा
हे पण हो हो, नमस्कार.
हे 8-10 दिवस घेईन. 8-10 दिवस म्हणजे 8 दिवस, जास्तीत जास्त 8 दिवस.
बरं, हे बघा मित्रांनो, कास एवढी एक नंबर आहे.
हो बघा म्हणजे पूर्ण नजीकचे आहेत बा.
हो, हे पण बघा, ही जवळच काही शेड.
महिना बी घेणार नाही काहीच आहे, फक्त 15 दिवस 8 दिवस त्या आजूबाजूला येणार आहेत.
हां हां, अच्छा.
हे बघा
हां, इकडे बघा, ही पण बघा, बघा थोडं साफ सुथरा एकदम.
नरम पोळी डायरेक्ट. हे आई घेईन 15 दिवस,
हे 15 दिवस
म्हणजे 15 दिवसाच्या आजूबाजूला येणार आहेत पूर्ण.
सगळ्या का?
हो, मी सांगताना कस्टमरला 15 दिवस सांगतो, पण ती 8 दिवसाच्या आजूबाजूला येते.
चालतं. अच्छा,
हो हे बघा
हे पण बघा, बरोबर. मित्रांनो, ही संपूर्ण गाडीचं नाक आहे, पण बऱ्याचदा आपले जे बाहेरचे कस्टमर त्यांना काळ्या शेळ्या लागत असतात.
भुरी, हे फक्त आपल्या खानदेशमध्ये चालतं वाण, बाहेरचे जे बाकी दुसरे लोक त्यांना फक्त काय वाण चालतं, हे फक्त आपल्या भागात चालतं हे.
हां, आपल्या भागात, आपल्या भागात चालते कलरमध्ये.
हो हे बघा.
बरोबर. हे बघा मित्रांनो, ही खूप लागायची आहे बघा,
हो तिला चालता येणार नाही.
हे बघा खूप लागेल त्या.
हे बघा
हे पण बघा, एकदम तोलावरची ही पण,
म्हणजे 2 दिवस 4 दिवस घेईन.
ही ना
हो
इकडं
हे बघा
हे पण महिना घेईल जवळपास.
हो महिना घेईन.
चालतं. आता इकडं आता बघा, हे पण पूर्ण, हे पण गाबणी सगळ्या मित्रांनो, संपूर्ण लाट येतं.
मी आता ही पट्टी बांधली पूर्ण, हे पूर्ण आपले हे पहिले दुसऱ्या जाप्याच्या पाठी द्या, पूर्ण दुसऱ्या जाप्याच्या.
आता इकडे दुसऱ्या झापाच्या म्हणल्या,
हो दुसऱ्या जाप्याच्या, पहिल्या जाप्याच्या फक्त माझ्याकडे 1 किंवा 2च शेळ्या सापडेल एवढ्या जागेत.
पहिल्या झापाची फक्त एक किंवा दोनच आहे, बाकी सगळे दुसऱ्या तिसऱ्यामध्ये.
हो पूर्ण दुसरं.
हे बघा. चला आता यांना पण आपण अगोदर मित्रांनो शिंगडी पगडी बघून घ्या, चेहरा पट्टी बघून घ्या शिडींची, कवडापणा बघा. हे बघा अजून तिकडे पण आहेत बऱ्याच धावण, दोघी धावणी कमी पडतील. जवळपास 65 शेळी आहे. तर चला आता आपण मागून जाऊ, मागून दाखवून
माझ्याकडे ते आता मागची गाडी आली ना, त्याच्या ऑफर होते डायरेक्ट.
हां हां
म्हणजे 20 शेळ्या घेईन त्याला एक बोकड्या फ्री.
हां. अच्छा, मागच्या गाडीत.
त्याने एकाने 18 शेळ्या दिल्या, त्याला बोकड्या फ्री दिला मी.
अच्छा, मागच्या गाडीला का?
हो, मागच्या गाडीला.
बरं.
पण तुम्ही नव्हते इथे, मग आम्हाला तो व्हिडिओ काढता नाही आला.
नाही, हां, मी गेल्यानंतर थोडी करतोय बरोबर.
हो, तेव्हा तर तिकडचं आपलं काय म्हणता परभणीकडचं गिरेक.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, नाता बी ऑफर तीच आहे, 20 शेळ्या घेईन त्याला बोकड्या फ्री.
तर आता बोकड्या फ्री.
हो,
पण मग शेळ्या कोणता याच्या किती शेळ्या, 20 शेळ्या घाल पाय.
20 शेळ्या आता माझ्या 65 शेळ्यामधून 20 कधी घेतल्या त्यांनी 18,000 18,500 पर्यंत डायरेक्ट बोकड्या फ्री.
हां, 18 18.5पर्यंत दाम लावावा लागेल 20 शेळींना, आणि मग बोकड फ्री.
हो, 20. हो, बोकड्या फ्री.
ठीक आहे, आपण बोकड देखील बघूनच घेऊ.
माझ्याकडे अजून पण 3 पिल्ले आहेत.
हां
मागच्या हप्त्याला 2 दिले, परत या हप्त्याला 3 आले, 2 आले परत.
हां, म्हणजे 3 बोकड अजून आपल्याकडे आहे.
हो, हा 3 शिल्लक आहेत, ती एक सारखे आहेत, कोणता पण घ्यायचा.
3. आणि जो पडला तो बोकड घ्यायचा का मग तिघींपैकी?
हो, मागच्या हप्त्याला जो एक शिंग तुटलेला होता तो घेऊन गेला, म्हणे आम्हाला हेच पाहिजे म्हणे मोठा, म्हणते हे मोठा घ्या.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू. अच्छा चालतं, ठीक आहे. हे
तरी
मित्रांनो, हे बघा आता हे पहिल्या होत्या त्याच्या पाठी आहे.
6 दाती पाठीत
हे बघा, हे फक्त हे बघा शेवटचे केलेले नाही, आता पाडले. हे 3 आणि हे 3, हे 6 दात, 6 दात आहे.
पहिल्या म्हणजे ते काय करतात, 2 वर्षाची पाठ झाली ना तेव्हा बोकड्या लावतात त्यांना, तोपर्यंत ते बकऱ्यांमध्ये मिक्स बी होत नाही, ते अलगच चरतात ते पाठी.
हां, अच्छा. तेवढं मित्रांनो एवढं. हां, आता तुम्हाला वाटत असेल आपण खाली काशी बघू, तुम्हाला काशीवर अंदाज लागून जाईल.
हां, हे बघा किती जाते,
हे बघा, हां, हे बी 6 आहे.
6 दात करते.
हे बघा शेवटचे नीट मित्रांनो बघा 6 दात आहे.
हां,
ठीक आहे, मला काशी दाखवा म्हणजे काशीवर समजेल.
काशी बघून घ्या.
हे बघा मित्रांनो, आता बघा इथं बघा, हे बघा एकदम पहिल्या त्याची बघून घ्या. हां, म्हणजे लेट लावली, भरपूर लेट लावली.
म्हणजे आम्ही काय होतो ससा करून पहिल्या जापेच्या पाठी आणत नाही, जे ते तुम्हाला मोकळं सांगतो, आम्हाला चालतं दुसरं तिसरं चौथं वेतर दुधाचा वाहन पिल्ल ससा करून 2 देतात ते.
हां हां, दुधाचं वाण असतं. अच्छा.
हो, यांचं काय पिल्ल एक देतं आणि दूध कमी देतं ते.
पहिल्या हातामध्ये.
पहिल्या वेतरमध्ये अर्धा जास्तीत जास्त अर्धा लिटर देते, जशी गावरान देते ना त्या प्रकारे दूध कमी देतात.
हां, अच्छा,
मग दुसऱ्या जाप्याला ते दूध वाढते, ती.
वाढतं दुसरा तिसरा मग पुढे वाढत चालतं.
हो, वाढत चालते.
ठीक आहे, ही बघू द्या इकडची.
हे बघा
हे बघा,
पहिल्या वेतरची
ओके
थोडा येईल ना.
सोडा.
आणि मारा बोकडा तुकडे.
हो दादा. मित्रांनो, आता इकडची दावण बघा. या दावणीमध्ये दुसऱ्या, तिसऱ्या, पहिल्या आहे त्याच्या शेळी.
पुरा तोलावरच्या पाठी दादा, जास्तीत जास्त दुसऱ्या जाप्याची.
हां, दुसऱ्या झोपी ना.
हो जय.
माप बघा मित्रांनो. आता कुठेतरी नजर बघा तुम्ही, गाडीतनं उतरले तेव्हा माहिती आहे की नजर काम करत नव्हती. आता बघा
हे बघा.
दुसऱ्या जाप्याची पाड आहे आका दादा.
मित्रांनो, ट्रेस निघाला ना शेडींचा, मग शेडी चमक पण करते आणि सगळे रोनक पण दिसते.
चमक पा शेळीची चमक,
हो बघा, रॅपिड फायर मध्ये दाखवा तुम्हाला एकदम रॅपिड फायर फटाफट एकदम.
दोन दात.
हे बघा, बघा क्वालिटी.
हे बघा, दोन दात या दादा, हे बघा.
दोन काच बघू झाला कसं पटकन. हे बघा मित्रांनो, कच्ची. हा बघा.
कच्ची.
हे काय होतं
शेळीची चमक पा आका दादा.
हां हां
आकाश भाऊ, या जे दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या धप्प्याच्या पाठीने गोट फार्मवाल्यांच्या कामाच्या पण असतो.
पुरा चिकन वाले, यांना काय कातरची गरज नाही. बरोबर धर त्याले.
हां हां
जी मोठी शेळी असते ना तिला चारा भरपूर लागतो, हिला चारा कमी लागतो
बरोबर.
आता हे
हो,
गोट फार्मवाल्यांना.
तोलावरची, हे बघा.
हे बघा, हे बघा.
ही कच्ची थोडी महिन्यावर लेट आहे.
हो चालतं.
तसंच कोणामध्ये?
ही बघा लाल कलर मध्ये पहिल्याच जापेची शेळी,
हो, तिकडे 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 तिकडे.
अरे कोण नाही बोकड्या.
पहिल्याच जापेची पाड आहे आका दादा.
ही का?
हो, कास पाहून घ्या तिचा.
अच्छा, हे बघा मित्रांनो, बरोबर इकडे. हे बघा दुसऱ्या हातातली
पण तोलावर आहे.
ही दुसऱ्या जाप्यामध्ये आहेत पा शेळीची.
ही.
गायचे काढू मग गरम पाहिजे ते खराब.
हे बघा, घ्या पुढं. मित्रांनो, टोटल तुम्हाला 65 शेळ्या मी या फार्मवरती तुम्हाला दाखवणार आहे.
लेडीज आहे.
याच्यात तुम्हाला बाकी लेट पण आहे, बाकी जवळच्या पण आहेत. जशा पटल्या तशा शेळ्या तुम्हाला भेटतील. 20 शेळ्या आरामात मित्रांनो वरच्या क्वालिटीच्या निघणार त्याच्यामध्ये, कारण की 65 शेळींचं माप आहे.
15 दिवस गेला का दाई.
तर तुम्हाला ज्यांची ऑफर आहे त्यांच्यासाठी.
30 शेळ्या टॉपच्या नाही, 30-35 शेळ्या.
हां हां ना, बरोबर. आता ही संपूर्ण धाव मित्रांनो दुधाची धाव आणि संपूर्ण मोठी मोठी धाव नाही.
या पहिल्या दुसऱ्या वेताच्या या दावणीला पूर्ण शेळ्या बांधलेल्या आहेत आका दादा.
अच्छा, हे बघा, हे बघा क्वालिटी मित्रांनो.
हे बघा पाटी, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पाटी.
हो बरोबर. मित्रांनो, आता ही गाभण शेळी आहे. बऱ्याचदा तुम्ही म्हणता ना की बोकडाला तिथं दोरी कापड बांधलेली असते, तर तो गाभण शेळी उडू नये आणि ती शेळी उलटू नये त्या कारणास्तव त्याला ती दोरी बांधलेली असते. पण आपल्या भागात नसतो तो केलेला प्रयोग, ते लोक करतात, त्यांना सगळी आयडिया असते म्हणून ते लोक करत असतात.
बघा कलर मध्ये बांडी पाट. ही पहिल्याच जापेची पाटी आहे का दादा.
हां, हे बघा.
खाली कासोटा पा तिचा.
हो हो, हे बघा क्वालिटी मित्रांनो, एकदम छोटी.
शिंगडी पगडी पाहून घ्यायची पाटींची.
गाव बकरीला लागाय
मित्रांनो, गाभण बकरी उलटायचं काम होऊन जातं म्हणून ते लोक तिकडचे लोक लय हुशार असतात. ते बोकडला कडापामध्ये ठेवतच नाही आणि ठेवत नसेल त्याला दोरी बांधतात.
गावन बकरी होती ना.
हे बघा माप बघा. चालतं, ठीक आहे
खिल्लार जोडा.
मित्रांनो. ताकते बघा शेळीवर त्याला.
बघा कान, बघा त्यांचे कान बिट्टलवाणी बघा कान.
हो बघा मित्रांनो,
पहिली पाट बघा.
ही बघा दुसऱ्या जापेची पाटी आहे का दादा.
आता गाव नाही बरोबर.
हो, आकाश.